समस्त काळे व थगनारे परिवाराच्या वतीनं आपणास विवाह सोहळ्याचे सस्नेह निमंत्रण. चिरंजीव गणेश कैलासवासी हरिभक्त परायण रंगराव मारुती काळे यांचे नातू व श्री यशवंत रंगराव काळे यांचे द्वितीय चिरंजीव, राहणार गणेशनगर, तळवडे, पुणे व चिरंजीवी सौभाग्य सकल कांक्षिणी प्रियंका कैलासवासी नागुराव गेनोबा थगनारे यांची नात व श्री विश्वंभर नागुराव थगनारे यांची कनिष्ठ कन्या, राहणार हंगरगा बुद्रुक, तालुका औराद, जिल्हा बिदर यांचा शुभविवाह सोहळा सोमवार दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांनी गोरज मुहूर्तावर करण्याचे योजिले आहे. तर या शुभप्रसंगी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. विवाहस्थळ ज्ञानसागर मंगल कार्यालय, बँक्वेट हॉल, वडगाव खेनन रोड, आळंदी देवाची, पुणे. निमंत्रक समस्त काळे परिवार व आप्तेष्ट. धन्यवाद.
स्वप्न साकारले.